का बा वहिनी, आज कशा काय तुम्ही वावरामध्ये? आज चैत्राम भाऊ नाही आले वावरात? नाही, आज तुम्ही आल्या.
काय चैत्राम भाऊ तुमच्या कामाचे आहे, एक दिवसाचं वावर सोंगणं आहे, त्याला 3 दिवस लावतात ते सोंगाले, म्हणून आज त्याईले म्हटलं घरी थांबा तुम्ही, मीच जातो वावरात नाही.
हा, म्हणून तुम्ही आला वाटते आज. सुनबाई बी आल्या वाटते, दोन्हीच्या दोन्ही सुनबाई आल्या.
हा आल्या, मी ना म्हटलं काय करता घरी बसू बसू, चला थोडं वावरात नाही, थोडं मुडी फ्रेश होते, थोडी बाहेरची हवाही लागते, वावरी पाहिनं होते, चला म्हणून.
हो का? बरं झालं आली घेऊन. चाललो होतो आता घरी, तर मग म्हटलं मला आज काम आहे थोडं नागपूरले, बँकेचं काम आहे, तर म्हणून चाललो होतो बा आज लवकर घरी. तर मला वावरातनी बाया दिसल्या, मला वाटलं आहे चैत्राम भाऊ, म्हणून आलो बा वावरातनी, थोडं पाणी गिनी पेतो म्हटलं भाऊजवळचं.
हो पाणी का आहे ना पाणी. सुप्रिया दे बरं, दे बरं भाऊले पाणी दे बरं. काऊन देवीदास आज नागपूरला चालले होते का बँकेच्या कामानं? पण आज तर बँका बंद आहे ना बुवा.
हो, नागपूरले माझे रिश्तेदार राहते ना हिंगण्याले, तर त्याच्या घरी थांबीन एक रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी आपलं बँकेचं काम केलं की निघालं घरी.
असं असं तुमचे रिश्तेदार राहते का नागपूरले?
हो ना.
कोण आहे देईदास आहे का? कसा काय आला रे देईदासा तू? तुझे वावर लय दूर आहे बाप्पा इथून.
हो मावशी, आलो, चाललो होतो घरी, तर म्हटलं वावरातनी पाया दिसला तर अशीन म्हटलं चैत्राम भाऊ, म्हणून आलो बा भेटायला, पाणी गिनी पिऊन घेतो म्हटलं आणि जातो मग घरी.
तुझ्या वावरात बी तर हरभरा लावला ना तू ना, तुझ्या बी वावरात लावशील ना सोंग ना, सांगशील बा आम्हालेच.
हो हो, माही थोडी उशिराची पेर आहे, तर टाईम आहे मला अजून. तुम्हाला सांगणार ना बा, अजून कोणाला सांगणार वावर सोंगाले, तुम्हाला सांगणार आहो.
सुप्रिया दे बरं देईदास मामाजीला पाणी दे बरं. हो आत्या देतो ना पाणी.
सुनबाई मला बी देशील बरं पाणी, लय ताण लागली बाई ना.
हो आत्या बाई तुम्हाला देतो पाणी. हे घ्या मामाजी पाणी.
द्या सुनबाई पाणी द्या.
हे घ्या कस्तुरा आत्या पाणी घ्या.
हो हो द्या सुनबाई पाणी.
मग काय आता हरभरा काढला की मग आता कांदा लावता नाही वावरात?
हा हरभरा काढला की लवकर लवकर वावर साफसूफ केलं की कांदा लावून घेतो.
हो बरोबर आहे, माया बी आता गहू काढणार आहे म्हटलं, आता गहू काढून घेतो मग हरभरा काढतो.
हा आम्ही ना बी वरच्यावाला वावरातला गहू काढला आणि कांदा लावला तिकडे. आता इकडे हरभरा काढतो म्हटलं आणि इकडे लावतो मग कांदा.
हो ना, ते माहीत आहे मला, भाऊनं सांगितलं होतं.
सविता मला कशाच्या कसं लागत आहे हो? कशाच्या कसं लागत आहे म्हणजे कसं लागत आहे ताई तुम्हाला, कसं वाटत आहे? माया ना डोकंच गोल गोल घुमू राहिलं आणि चक्कर येऊ राहिले आणि डोळ्यासमोर अंधारा येऊ राहिला बेना. ताई तुम्ही त्या आंब्याच्या झाडाखाली जाऊन बसा बरं थोडा सावलीमध्ये. नाही नाही आता कल्ला करतील, आता म्हणतील वावरात नाही आली नाही आली, झाले नाटकं चालू आणि आईले चक्रा बी राहिलं नसं येऊ राहिलं तसं येऊ राहिलं. जाऊ दे माय, कुठं माजून करतं, एवढे मोठे लोक आहे आणि एवढ्या मोठ्या लोकात तमाशे चांगले नाही वाटत, एवढ्या मोठ्या लोकांसमोरच बोलीन नाही तर मला. तब्येत खराब आहे तर कायले बोलन, कायले बोलन तब्येत खराब आहे तर? आपली बी का तब्येत खराब नाही होत का? तब्येत खराब झाली तर काय आहे त्याच्यात? मी पाहतो आता काय म्हणते तर तुम्ही जाऊन बसा जा. नाही नाही राहू दे. अहो कस्तुरा मावशी म्हणा ना पंचफुला काकुले की बा आता न्यायरीचा टाईम झाला आमचा, आम्ही न्यायरी करतो म्हणून.
मी ना त्याच्यात काय विचारायला लागते, झाला न्यारीचा टाइम तर करून घेऊ ना न्यारी, काय त्याच्यात विचार लागते बा.
मी ना काय आणलं हो तू ना न्यायरी करायला शिदोरीत बांधून? मी ना वड्याची भाजी आणली बाई आणि वांग्याचं भरीत आणलं. हो का व, माझ्या सकाळीच झालंच नाही व बनवणं, तर मी ना लाल मिरच्याची चटणी आणि भाकरच आणली बाई ना. जाऊ दे ना, मी ना आणलं ना, मी ना शिल्लक आणलं, वड्याची भाजी बी आणली शिल्लक आणि भरीत बी शिल्लक आणलं, मासे याच्यात खाऊन घेशील.
बरं बहिणा, बरं झालं शिल्लक आणलं तुला. सविता, आता लय चक्कर येत आहे मला, आता मला काही दिसूच नाही राहिलं, आता लय चक्कर येऊ राहिले. काय झालं ताई, काय झालं? काऊन बसल्या तुम्ही अशा, काऊन बसल्या? नाही नाही सविता, मला लय चक्कर येत आहे, माझं डोकं गोल गोल घुमत आहे, खूपच चक्कर येत आहे. आत्या आत्या पा सुप्रिया ताईला काय झालं पा बरं. माय बाई वा, काय झालं सुप्रियाले? सुप्रिया काय झालं वा? काय झालं तुला? काऊन अशी बसली तू? आत्या मला आहे ना लय चक्कर येत आहे आणि अंधारा येत आहे डोळ्यासमोर, आणि काहीच चांगलं नाही लागत आहे. माय बाई सुप्रिया काय झालं वा? काऊन अशी बसली हो तू? काय झालं तुले? आत्या मायानं डोकं घुमत आहे आणि चक्कर येत आहे आणि अंधार अंधार दिसत आहे, काही दिसत नाही आहे.
सुनबाई, तुमचं तोंड सुकू सुकू येत आहे का? तोंड सुकू सुकू येत आहे, काही दिसून नाही राहिलं का?
हो हो मामाजी.
मग तुम्हाला ऊन लागलं असेल, ऊन लागलं असेल तुम्हाला.
माय बाई काय झालं वा? काय झालं सुप्रियाला? काय झालं आता? काऊन अशी बसली आहे? काय तब्येत गिब्येत खराब झाली का काय माहिती? नाही चक्कर आल्या म्हणते वा, चक्कर आली म्हणते तिले आणि पडली म्हणते चक्कर येऊन खाली, म्हणून खाली बसेल आहे. चल बाई पाहू तिले काय झालं तर. चल बरं. हो चल, काय झालं पाहू.
काय झालं सुनबाई, काहून अशा पडल्या खाली तुम्ही? काय झालं?
काही नाही काकू, उभ्या होत्या ताई आणि अचानकच म्हणत होते डोकं कसं कसं करू राहिलं, चक्कर येऊ राहिले, अंधारा येऊ राहिला आणि अचानकच खाली पडल्या चक्कर येऊन.
सकाळी काही खाल्लं गिल्लं होतं का नाही?
नाही, सकाळी काहीच नाही खाल्लं ताईनं, बस थोडासा चाय पिला आणि म्हणे तिथंच जेवीन म्हणे आणि तशाच आल्या बा.
माय म्हणूनच तर चक्कर आल्यावर, म्हणूनच चक्कर आला, कमजोरीच्या चक्कर आली तिले. पंचकुला, तुझ्या सुनील घरी घेऊन जाय बाई, घरी घेऊन जाय, थोडंसं तिला आराम गिराम करू दे, साखर पाणी गिनी पाच तिले, थोडं दवाखान्यात घेऊन जाय, मग तिला चांगलं वाटेल.
हो हो घरी घेऊन जातो तिले, घरी घेऊन जातो. सुप्रिया चल घरी, घरी चाल, तुले दवाखान्यात घेऊन जातो, साखर पाणी देतो, चाल बरं घरी.
हा वहिनी, घेऊन जा सुनबाईला घरी घेऊन जा.
नाही आता माझ्यानं चालणं नाही होईन, आता चालता नाही येत आहे.
मी ना आपली बंडी आणलेली आहे ना, बंडीमध्ये बसा, चला बंडीमध्ये तुम्हाला नेऊन सोडतो घरी, चला.
हो देवदास चला बरं घेऊन, चला बरं तुमच्या बंडीत घेऊन.
हो चला, मी बंडी काढतो, याल तुम्ही लवकर बसायला.
चल सुप्रिया चल बरं लवकर बंडीत बसू, चल लवकर. नाही तर दीपकले फोन करू का? दीपकले बोलावू का घ्याले तुले गाडीवर? नाही नाही आता राहू द्या, बंडीतनीच येतो मी, चला चल मग घरी लवकर चल. काय मित्रांनो, कसे काय आहे तुम्ही सर्वे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. जय भवानी, जय शिवाजी. शिवछत्रपती महाराजांना माझा मानाचा मुजरा आणि तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी रोज तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आणण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करेल. चला मग पहा आता समोरची कहाणी, काय झालं सुप्रियाले.
आई, वहिनीला काय झालं? वहिनी काऊन अशा झोपलेल्या आहे? काय झालं वहिनीले?
काही नाही रे, वावरात मी थोडासा चक्कर आला तिले.
म्हटलं होतं आई तुले की वहिनीला वावरात नको घेऊन जाऊ, हा घरीच तर किती काम करतात त्या, थकून जातात, म्हणून म्हटलं होतं वावरात नको घेऊन जाऊ, तरी तू जबरदस्तीने घेऊन गेली वहिनीला वावरात.
मला का माहीत होतं बापा की चक्कर येऊन पडीन म्हणून ते अशी? मासुना एवढा नाजूक आहे म्हणून मला कुठं माहीत होतं बापा?
नाजूकची गोष्ट नाही आहे आई, घरी किती कामं करतात वहिनी, किती कामं करतात, आणि तरी तू वावरात घेऊन गेली लगे.
ते काही सांगू नको मला, जा तिला दवाखान्यात घेऊन जा.
हो आई, दवाखान्यात घेऊन जातो. वहिनी चला बरं, उठा बरं, चला बरं दवाखान्यात.
नाही दीपक, माझ्यानं उठणं बी नाही होत आहे, नाही चालू शकत मी.
आई, वहिनीला थोडा हात लाव, वहिनी तुम्ही बी हात लावा थोडा, आणि थोडं हात पकडून गाडीजवळ घेऊन या, मी त्याला दवाखान्यात घेऊन जातो.
हो दीपक, घेऊन जा बरं दवाखान्यात घेऊन जा. ताई उठा, जा बरं दवाखान्यात. नाही मी नाही जात, साखर पाणी वगैरे पिन घरी तर ठीक होऊन जाईल, मी नाही जात दवाखान्यात. नाही नाही ताई, असं नका करू, दवाखान्यात जा बरं, तुमची तब्येत जास्तच वाटू राहिली मला, जा तुम्ही दवाखान्यात जा.
ताई काऊन नाही आल्या बरं अजून? हा त्या काऊन नाही आल्या? किती वेळच्या गेलेल्या आहे ताई, अजून आल्या काऊन नाही? काय म्हटलं असेल डॉक्टरनं? येईन ना ते, काय एवढी टेन्शन घेऊ राहिली? चक्करच तर आला फक्त. आम्हाला तसे किती चक्कर आले होते, आम्ही तर नव्हतो गेलो दवाखान्यात कधी. पण आता आजकालच्या पोरी नाजूक आहे बापा, आजकाल नाही लागते दवाखान्यात. नाही नाही ना, त्या लय वेळच्या गेल्या ना ताई, अजून आल्या नाही ना. काय म्हटलं काय मी डॉक्टरनं?
सुनबाई, काय झालं म्हटलं सुप्रियाले? हा सुप्रिया सुनबाईला काय झालं? काय चक्कर आला होता का वावरात? काय झालं?
हो बाबा, ताईला आहे ना चक्कर आला होता. म्हणत होतं डोकं गोल गोल घुमू राहिलं, कसं कसं होऊ राहिलं आणि चक्कर येऊन फटकन खाली पडल्या लगे.
तरी मी ना पंचफुलाला म्हटलं होतं त्या पोरीला तर नेऊ नको म्हणून वावरात नाही, घरीचले कामं असतात, घरातले कामं करू करू थकून जातात आणि वावरात नाही काय घेऊन चालली. मी म्हटलं होतं तिले, पण ऐकते कुठं ते? नाही नाही ऐकत नाही ना ते.
काय बोलू राहिले वा, मला बोला ना, इथं ना मी बसली, तिकडे काय बोलू राहिले, इकडे या.
हा येतो ना, तुला तर सांगतोच मी, तुला भीतो का मी? काय नेलं तुला वावरात नाही? काय नेलं त्या पोरीले? तुला म्हटलं होतं ना घरीचले कामं राहतात पोरीले, हा घरीच तर थकून जातात त्या, आणि त्याला लगे वावरात बी घेऊन गेली तू. आली ना तर आले ना चक्कर तिले, पडली ना आता खाली. आता कोणत्या भावात पडलं तुला ते?
मला काय माहित होतं बापा चक्कर येऊन पडीन, दवाखान्यात पाठवलं ना तिले, पाठवलं ना दवाखान्यात, आता येते ते चांगली होऊन.
पण नेलं नसतं तर काय बिघडलं असतं? हा मी चाललो होतो चांगलं वावरात मी बाया घेऊन, तरी तू नाही म्हणे मी जातो म्हणे, तुम्ही एक दिवसाचं कामाला 3 दिवस लावता म्हणे, रोजी द्यायला लागते म्हणे 3 दिवस म्हणे बाया येले म्हणे, म्हणून तू घेऊन गेली ना, म्हणून घेऊन गेली तू. आणि आता आता कोणत्या भावात पडली आहे? तिकडे रोजी नाही दिली बायाले, इकडे दवाखान्यात पैसे भरून राहिली.
मला बोलू नका बरं तुम्ही, माझा दिमाग नका खराब करू. बाबा ताई आल्या, ताई ताई आत्या आली आली ताई आली, या ना ताई या. काय म्हणे डॉक्टर, काय म्हणे?
कसं वाटत आहे सुप्रिया बेटा, कसं वाटत आहे, कशी आहे तुझी तब्येत? काय म्हटलं डॉक्टरनं? बाबा डॉक्टरनं म्हटलं की कमजोरी आलेली आहे म्हणे लय म्हणे, खाऊ पिऊ नाही राहिल्या म्हणे लय दिवसाच्या बरोबर, आणि बिना खा प्याच्याच चालल्या गेल्या म्हणे वावरामध्ये, म्हणून चक्कर आला म्हणे. त्याला 2-3 दिवस आराम करायचं सांगितलेलं आहे वहिनीले, आणि आता सलाईन बी लावून दिली डॉक्टरनं एक. हो का, सलाईन लावली का? बरं केलं सलाईन लावली. बेटा 2-3 दिवस आराम कर आता, कामधंदे काही करू नको, आराम कर.
हो बाबा आराम करतो ना, करतो आराम रूममध्ये जाऊन माया.
बाबा पहिलेच मी आईला म्हटलं होतं की काय नाही तर वहिनीला वावरामध्ये काही नेऊ नका बा, राहू दे म्हणून घरीच. पण आईनं ऐकलं कुठं माया? आईनं नाही ऐकलं, आई मलाच बोलायला लागली उलटी. मग मी काय म्हणू बा, मग मी बी काही नाही म्हटलं.
हो रे तू चुप बस रे, मधात तेल टाकेपणा नको करू तू, तू चुप बस.
हा बाबा आई बा कशी बोलू राहिली मला. नाही नाही तिला बोलते, तिले काही बोलत नाही ना मी, काही म्हणत नाही ना, त्याचा फायदा उचलला तिनं, म्हणून ते बोलते तेवढी.
चुप बसावा, मी काय म्हणतो, मी घराच्या चांगल्यासाठीच सोचतो, हां चांगल्यासाठी सोचतो मी घरातल्या. तुम्ही काय मलाच बोलू राहिले सावगे चावगे, मला माहित होतं का ते चक्कर येऊन पडीन म्हणून, मला माहित होतं का?
आई तुला माहित आहे ना आपल्या घरीच तर किती मोठे काम असतात, एवढा मोठा वाडा, एवढ्या मोठ्या वाड्याचं करा, एवढ्या मोठ्या घराचं करा, ढोरं वासरायचं करा, मग तिकून नाही तर मग तू वावरात घेऊन गेली, त्याच्याच्यानं वहिनीला कमजोरी आली. डॉक्टर म्हणे कमजोरीच्या ना चक्कर आल्या म्हणे त्याले, एवढे कामं आहे आपल्या घरात तर काय वावरातलं करायला लावतं, घरचंच करू दे ना.
हो रे तू चाल ना मग उद्यापासून वावरात मी कामाले, तू चाल.
राहू दे पंचफुला, काही जास्त बोलू नको तू, काही बोलू नको. तुझीच गलती आहे, तूच घेऊन गेली पोरीले वावरामध्ये, तूच घेऊन गेली.
हा आता सरेच्या सरे मला बोला, माहीच गलती आहे ना, माहीच गलती आहे, सरे मलाच बोला आता तुम्ही.
नाही आई तुझी गलती आहे असं नाही सांगू राहिलो आम्ही, की तुलाही म्हणू राहिलो की थोडीशी तू बी समजून घे, लय कामं राहतात घरी, घरचे कामं करा, मग तिकडलं बी करा, लय जास्त होऊन जाते, ते बी एक इन्सानच आहे ना, हा वहिनी बी एक इन्सानच आहे.
हो ना रे, मी का दुश्मनी नाव का तिची? मी का दुश्मनी नाव का? मी दवाखान्यात ती पाठवलं नाही का तिला? मग तब्येत खराब झाली तर पाठवलं नाही का दवाखान्यात? दीपक, राहू द्या तुम्ही. मामाजी, राहू द्या. आत्याबाईले बोलू नका. आत्याबाईची काही गलती नाही आहे, काही गलती नाही आहे. त्याला थोडं माहीत होतं की मला चक्कर येतील आणि मग मी पडीन म्हणून. जाऊ द्या, राहू द्या, त्याला काही म्हणू नका.
पाय ती पोरगी पाय, तरी म्हणत आहे, एवढं झाल्यावर बी म्हणत आहे की आता बाईले काही बोलू नका, त्याची काही गलती नाही आहे. पण तू पाय, तू बोलतच राहतो.
हो बापा, झाली माई गलती, झाली माई गलती. आता नाही नेईन कधी तुमच्या सुनाईले वावरात नाही. आता नाही नेईन. आता घरीच कामं करा बा आणि घरीच राहा, काही नेईन नाही वावरात नाही. चला ताई, तुमच्या रूममध्ये तुम्हाला घेऊन चालतो. चला, आराम करा. हो, चाल चाल, चला, तुमच्या रूममध्ये घेऊन चालतो तुम्हाला, आराम करा, चला.